सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सगळ्या सुभेदारांच्या घरात आता स्पर्धा असते. तेव्हा आता लगेचच हात पुढे करत अनाऊन्समेंट करत चैतन्य म्हणतो की ऐकावो ऐका, सगळेजण ऐका, आज या सुभेदारांच्या घरात एक रंगणार आहे मोठी स्पर्धा. चैतन्य म्हणतो की तर या स्पर्धेत आज सहभागी झाले तीन गुणी कलाकार आणि तन्वी. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. सायलीकडे बघत चैतन्य म्हणतो की तर या स्पर्धेत आज सहभागी झालेले आहेत सुगरण असलेल्या सायली वहिनी. तेव्हा आता सगळेजण टाळ्या वाजवतात तर सायली हसू लागते. आणि दुसऱ्या स्पर्धेत सहभागी झाले आहेत पाककलेत प्रावीण्य मिळवलेल्या प्रतिमा आत्या, तर प्रतिमा हसू लागते आणि सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि स्वयंपाकात कल्पक असलेल्या कल्पना मावशीसुद्धा सहभागी झालेले असल्याचे चैतन्य बोलतो. आणि किचनमध्ये असलेली तन्वी असे म्हणत पुन्हा सगळेजण तन्वीकडे बघत हसू लागतात. तेव्हा आता प्रियाने आता अस्मिताला सांगितलेले असते की मोदक बनवण्याचा video तू तुझ्या मोबाईलवर लाव आणि मी तो हेडसेटवर ऐकते. तेव्हा आता ती सगळी अस्मिताने तयारी केलेली असते. पटकन आता केसाच्या आड प्रियाने हेडसेट लपवलेली असते आणि इकडे अस्मिता video चालू करते. तेव्हा आता मोदक कसे बनवायचे याचा video आता प्रिया ही ऐकू लागते. त्यामध्ये आता किती पाणी घ्यायचे, काय काय घ्यायचे हे सगळे त्या व्हिडिओमधून प्रियाला आता ऐकू जात असते. पाणी तापल्याशिवाय त्यामध्ये मीठ घालू नका, नाही तर पीठ चिकट होऊ शकते, असे त्या व्हिडिओमधून प्रिया ऐकत असते. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की चला आपण बघूया त्यांना मोदक नीट करता येतात की नाही. लगेचच आता कल्पना म्हणते की अच्छा, या स्पर्धेचे स्पर्धक तर तुम्ही आहेत का? चैतन्य म्हणतो की लवकर आवरा, कारण आम्हाला कडाक्याची भूक लागली. तर प्रताप म्हणतो आम्हाला काहीतरी खायला द्या ना. तेव्हा आता ती ऐकून पूर्णाई सगळ्यांना शांत करत म्हणते की तुम्ही सगळे गप्प बसा, अरे मोदक झाल्यानंतर सगळ्यांना खायला मिळणारच आहे ना. तेव्हा अर्जुन हसू लागतो. इकडे आता व्हिडिओमधून पीठ मळत असताना मीठ खाली चिटकत नाहीये त्याकडे लक्ष ठेवा हे सगळं प्रिया ऐकत असते आणि त्याप्रमाणे करत असते. तेवढ्यात आता इकडे अर्जुन प्रतापला म्हणतो की डॅड, तर लगेचच प्रताप हा बोट करत किचनमध्ये खुणावतो. तेव्हा आता एका डिशमध्ये काजू आणि बदाम ठेवलेले असतात. त्याकडे आता प्रताप अर्जुनचे लक्ष जाते तर अर्जुनच्या तोंडाला पाणी सुटते. पटकन आता अर्जुन, प्रताप आणि अश्विन हे किचनकडे धाव घेतात आणि म्हणतात की परीक्षक येत आहेत बरं का, सगळ्यांनी व्यवस्थित करा. आणि किचनमध्ये जात प्रताप, अश्विन, अर्जुन सगळीकडे फेऱ्या मारून बघू लागतात. तेवढ्यात प्रताप सायलीजवळ येत म्हणतो की सायली, तू तर उत्तम सुगरण आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही आणि वादही नाही. तेव्हा मला वाटतं ही स्पर्धा आजची तूच जिंकशील. तर सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते.
तेवढ्यात अस्मिता म्हणते की डॅड, कधीतरी सुनेऐवजी बायकोचं सुद्धा कौतुक करा. तेव्हा कल्पना हसू लागते. बायको जिंकेल असं म्हणा ना. तेव्हा आता कल्पना म्हणते की अगं अस्मिता, गप्प राहा. कल्पना म्हणते की सायली जर जिंकली तर ते मला आवडेलच. प्रताप म्हणतो बरोबर आहे. तेवढ्यात आता अश्विन प्रताप हे दोघे जण अर्जुनला खुणावतात आणि ते काजू बदाम घेण्यासाठी सांगतात. इकडे आता अश्विन तन्वीला बोलण्यामध्ये नादी लावतो. अश्विन म्हणतो की तन्वी सुद्धा मोदक बनवण्यात खूप प्रावीण्य मिळवलेले दिसते तिने. तेवढ्यात नागराज म्हणतो की हो, तन्वी सुद्धा प्रतिमा आत्याची मुलगी आहे आणि मला वाटतं की ही स्पर्धा तन्वी जिंकणार. तेव्हा आता इकडे तन्वीकडे बघत अर्जुन विचार करतो की तन्वी कधी किचनमध्ये जातच नाही, तेव्हा तन्वीला मोदक कसे करता येतात आणि तन्वी एवढी कॉन्सन्ट्रेट कशी करते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो तन्वी तर कुणाकडे लक्षच देत नाही. इकडे आता कल्पना म्हणते की अगं अस्मिता, तू माझ्याकडून मोदक शिकली नाही पण तुझ्या सासूकडून तर शिकवून घ्यायची ना. कल्पना म्हणते की मला सुद्धा मोदक पूर्णाईने शिकवले. तेव्हा रविराज म्हणतो की मग खरं तर पूर्णाई सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायला हवी होती. तेवढ्यात आता अश्विन हा ते काजू बदाम घेऊ लागतो. तर कल्पना बघते आणि म्हणते की अश्विन काय चाललंय तुझं, आणि पटकन ते काजू बदामची प्लेट आता कल्पना बाजूला ठेवते आणि म्हणते की तुम्ही बाजूला व्हा, नाही तर मी तुम्हाला गार्डनमध्ये बसण्याची शिक्षा देईल. तेव्हा आता प्रताप म्हणतो चक्क धमकी, तर कल्पना म्हणते हो. तेवढ्यात आता रविराज म्हणतो की माझं सगळ्यांकडे लक्ष आहे बरं का, तेव्हा शहाण्यासारखं वागायचं आणि चला बरं बाहेर या. तर आता सगळेजण बाहेर जाऊ लागतात. इकडे आता अर्जुन तन्वीकडे बघतो तर तन्वी हेडसेट ऐकण्यात दंग असते आणि आता लगेच सगळे बारीक चेहरा करून किचनमधून बाहेर जाऊ लागतात. तर आता अर्जुन हा प्रतिमा शेजारून जात असताना प्रतिमा ही अर्जुनला हात लावत अर्जुनला थांबवते आणि प्रेमाने खुणावत आता अर्जुनला प्रेमाने प्रतिमा ही त्या डिशमध्ये असलेले काजू हातात घेऊन आता अर्जुनच्या हातात ठेवते. तेवढ्यात रविराज ते सगळे बघत असतो आणि खुश होऊन अर्जुन तेथून निघून जातो. तर रविराज सुद्धा मनातल्या मनात हसू लागतो. आणि इकडे आता हळूच अर्जुन ते काजू घेऊन प्रताप आणि अश्विनला देतो आणि खाऊ लागतात. तेवढ्यात कल्पनाचे लक्ष पुन्हा त्यांच्याकडे जाते. तर अर्जुन काजू खात असल्याचे बघून लगेचच कल्पना म्हणते की हे चोर पण खूप हुशार दिसतात, गेलेच काजू बदाम घेऊन. सायली म्हणते की पण तुम्ही अडवलं तरी त्यांनी काजू बदाम कसे नेले? तेव्हा रविराज म्हणतो की मी सांगतो ना, या तिघांमध्ये एक चौथा चोरसुद्धा सामील झाला आहे. तर आता लगेचच प्रतिमा कावरी बावरी होऊन इकडे तिकडे बघू लागते. तर आता अर्जुन हा सगळ्यांसोबत हसू लागतो आणि प्रतिमाकडे बघू लागतो. तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की प्रतिमा तू सुद्धा पुढची निघाली. तर आता प्रताप म्हणतो की पूर्णाई तुला आठवतंय का, लहानपणी अर्जुन हा चॉकलेटसाठी हट्ट करायचा तेव्हा प्रतिमा सगळ्यांच्या नकळत अर्जुनला चॉकलेट द्यायची. तर पूर्णाई म्हणते आठवतंय ना, आणि ती आज सुद्धा तशीच आहे असे म्हणत सगळेजण प्रतिमाकडे बघून हसू लागतात. तर इकडे अर्जुनचे लक्ष आता प्रियाकडे जाते. आणि आता इकडे प्रिया ही अस्मिताला खुणावत असते आणि आवाज व्यवस्थित येत नाही असे सांगत असते. तेव्हा आता अर्जुन अस्मिता आणि प्रियाकडे बघतो आणि नक्कीच दोघींचं काहीतरी चाललं असल्याचे आता अर्जुनच्या लक्षात येते. हळूच आता मांजराच्या पावलांनी अर्जुन हा अस्मिता शेजारी येतो आणि अस्मिताचा मोबाईल बघतो आणि इकडे प्रियाकडे बघत प्रियाच्या कानातील हेडसेटसुद्धा आता अर्जुनला दिसतात. तेव्हा आता अर्जुन दोघींकडे बघत विचार करतो की अशी चिटिंग चालली वाटतं दोघींची. आणि आता अर्जुन विचार करतो की अस्मिताच्या मोबाईलवर जर फोन केला तर प्रियाला आवाजच जाणार नाही. तेव्हा आता लगेचच अर्जुन हा अस्मिताकडे येतो. तर आता अस्मिता टचकते. तर आता अर्जुन म्हणतो की अस्मिताई, तुझ्यासाठी पार्सल आले वाटतं. अर्जुन विचार करतो की काहीही करून अस्मिताचा फोन लांब गेलाच पाहिजे, तेव्हा तन्वीला ऐकू जाणार नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अगं, पार्सल आल्याचा मला माझ्या मोबाईलवर मेसेज आला. तेव्हा अस्मिता म्हणते की तुझ्या मोबाईलवर कसा येईल? अर्जुन म्हणतो की कसली तरी कॉम्पिटिशन होती आणि तुझ्या नावाने गिफ्ट आलंय. तर लगेचच अस्मिता खुश होते आणि म्हणते की माझ्या नावाने गिफ्ट? अर्जुन म्हणतो हो, लगेच जाऊन घेऊन ये. तर अस्मिता म्हणते की जाते आम्ही आणि अस्मिता तेथून बाहेर जाते. आणि आता प्रियाला काही ऐकू जात नसते आणि प्रियाने आता त्या मोदक बनवणाऱ्या पिठाला चिकट बनवलेले असते. ते सगळे पीठ आता प्रियाच्या हाताला चिकटलेले असते आणि प्रियाची आता त्रेधा उडालेली असते आणि अर्जुन प्रियाकडे बघत प्रेमाने काजू खात असतो. इकडे आता सायलीने खूप छानसे पीठ तयार केलेले असते. प्रताप म्हणतो, सायली तू तर यामध्ये सुगरण आहे, तेव्हा यात वादच नाही. तन्वीने बनवलेल्या पिठाकडे बघत आता अश्विन म्हणतो की यामध्ये मीठ जास्त झालंय की पाणी जास्त झालं तेच काही कळत नाही. लगेचच चैतन्य म्हणतो की कॉन्फिडन्स जास्त झाला आहे आणि सगळेजण मोठमोठ्याने हसू लागतात. इकडे आता तेवढ्यात पाठीमागून अस्मिता तिथे येते आणि अर्जुनला चापट मारत म्हणते की काय रे, कोणीच बाहेर नाही आणि माझ्या नावाचं पार्सल सुद्धा नाही आलं, उगाच तुम्हाला बाहेर पाठवलंस. अस्मिता म्हणते की उगाच माझी धावपळ झाली ना. तर अर्जुन म्हणतो की कोणीच नाही बाहेर, मग मला मेसेज कसा आला? अर्जुन म्हणतो जाऊ दे, त्याने काय फरक पडतो, त्या निमित्ताने तुझं वर्कआउट तरी झालं. आणि पुन्हा आता अस्मिता त्या खांबापाशी जाऊन उभी राहते. तर आता लगेचच प्रिया ते पीठ कसे चिकट झाले अस्मिताला दाखवते. तेव्हा अस्मिता मोठ्याने तोंड आ करून प्रियाकडे बघू लागते. तर अर्जुन हसू लागतो. तर आता तन्वीचे सगळे हात पिठाने चिकट झालेले असतात. ते बघून रविराज म्हणतो की तन्वी, तू असे आता कसे मोदक तयार करणार, तुझे पीठ सुद्धा संपलेलं दिसतंय. तेव्हा आता सायली म्हणते की प्रिया हे घे, माझ्याकडे आहे जास्तीचं पीठ आणि कर मोदक. आणि आता इकडे छानपैकी प्रतिमा आणि सायली मोदक तयार करत असतात. आणि आता सगळ्यांचे मोदक तयार होऊन टेबलवर आलेले असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो की आता सगळ्यांनी मोदक तयार करून इथे आणलेले आहेत, तर आता परीक्षकांनी त्यांचा निकाल जाहीर करावा. तेव्हा रविराज म्हणतो की मिस तन्वी किल्लेदार, तुम्ही आता तुमचे मोदक दाखवा. तेव्हा आता लगेचच तन्वी त्या डिशमधील आता विचित्र आकाराचे ते मोदक आता सगळ्यांना दाखवते. तर आता लगेचच बोट करत अर्जुन म्हणतो की हा मोदक आहे. तर लगेचच रविराज त्या मोदकाकडे बघत म्हणतो की तन्वी किल्लेदार, तुम्हाला आम्ही मोदक बनवायची सांगितली होती, हे तर लाडूसारखे दिसतात. आणि आता सगळेजण हसू लागतात. हसतच अश्विन म्हणतो की अरे काका, आजकाल काही ट्रेडिंग असू शकतं आणि हे मोदक लाडवासारखे सुद्धा असू शकतात ट्रेडिंग. आणि आता सगळेजण अर्जुन सगट प्रियाकडे बघत त्या मोदकाकडे बघत हसू लागतात. तेव्हा नागराज म्हणतो की असू द्या आणि आता पुढे कल्पना वहिनी, तुम्ही तुम्ही तुमचे मोदक दाखवा. तेवढ्यात आता चैतन्य कल्पनाला मोदक दाखवण्यासाठी बोलतो, तर एकदम फंटॅस्टिक असे मोदक कल्पनाने बनवलेले असतात. ते बघूनच आता प्रताप म्हणतो की माझी बायको सॉलिडच आहे आणि त्यामुळेच माझं वजन दर महिन्यात वाढत असते. आणि सगळेजण आता हसू लागतात. तेव्हा आता अस्मिता म्हणते की पण हे मोदक खाण्याची परवानगी आहे का? तर पूर्णाई म्हणते अजिबात नाही. आणि लगेचच पूर्णाई म्हणते की नैवेद्य दाखवल्याशिवाय नाही अस्मिता. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की I am sure माझ्या मम्माने बनवलेले मोदक स्वीटच असणार. तर आता कल्पना देखील खुश झालेली असते. इकडे आता हळूच प्रतिमाकडे बघत रविराज अर्जुनच्या कानात बोलतो की अर्जुन, प्रतिमाला जर विचारलं तर ती निघून जाईल. तेव्हा आता प्रतिमा आणि सायली दोघींनी केलेले मोदक एकत्र दाखवायला सांग. त्यानंतर आता चैतन्य अनाऊन्समेंट करू लागताच अर्जुन त्याला थांबवत म्हणतो की आता या ठिकाणी दोन स्पर्धक उरलेत, मी सायली सुभेदार आणि मी प्रतिमा किल्लेदार. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी दोघींना विनंती करतो की दोघींनी बनवलेले मोदक त्यांनी एकत्र दाखवावेत. आणि आता दोघीही एकमेकींकडे बघत हसू लागतात आणि प्रतिमा आणि सायलीने बनवलेले मोदक आता केळीच्या पानावर दोघीही समोर ठेवतात. तेव्हा दोघींनी सेम टू सेम मोदक बनवलेले असतात आणि ते मोदक बघून पूर्णाईला खूप आनंद झालेला असतो. आनंदात पूर्णाई म्हणते की हे मोदक म्हणजे एका मुलीने एका आईच्या पायावर पाय ठेवून बनवलेले मोदक दिसतात. तेव्हा हेच या स्पर्धेतील दोघी विजेते असल्याचे पूर्णाई घोषित करते. आणि खऱ्या अर्थाने आता प्रतिमा आणि सायलीला आता पूर्णाईने विजेतेपद दिलेले असते. आणि आता या मोदक बनवण्याच्या स्पर्धेत सगळ्यात खास असे मोदक प्रतिमा आणि सायलीने बनवून स्पर्धा जिंकलेली असते आणि प्रियाचा झालेला असतो तो मोठा जळफळाट. इकडे आता तन्वी देखील प्रेमाने अर्जुनच्या बेडरूममध्ये आलेली असते. तेव्हा आता अर्जुन तन्वीला पुन्हा आश्रमातला विषय काढतो आणि म्हणतो की तन्वी, आश्रमात असताना जर तुला काही बोलूशी वाटलं तर तू तुझ्या मनातले विचार कुणासोबत शेअर करायचीस? तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की म्हणजे विलास काकासोबत की अजून दुसऱ्यासोबत? तेवढ्यात आता तन्वीला काय उत्तर द्यावं हे कळत नसताना तन्वीच्या मोबाईलवर महिपतचा कॉल येतो. आणि आता तेवढ्यात तन्वीचा मोबाईल वाजत असताना अर्जुन म्हणतो की तन्वी, तू उत्तर दे, मी घेऊन येतो तुझा मोबाईल. आणि लगेचच अर्जुन आता तन्वीचा मोबाईल घेऊ लागताच त्या मोबाईलमध्ये महिपत नावाने सेव्ह केलेला तो नंबरवर फोन आलेला असतो. आणि महिपतचे नाव बघताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि तन्वी आणि महिपतमध्ये काहीतरी कनेक्शन असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. आणि आता महिपत आणि तन्वीचा काय एकमेकांशी संबंध आहे हे अर्जुन आता गनिमी काव्याने कसा शोधून काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.